मे महिन्यात मान्सूनपूर्व पावसामुळे हिप्परगा तलाव 90% भरला आहे. आणखी पाऊस झाल्यास तलाव ओसंडून वाहण्याची शक्यता आहे.
आणखी पाऊस झाल्यास सोलापूर शहराजवळील हिप्परगा तलाव ओसंडून वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळं सोलापुरातील अवंतीनगर, वसंत विहार, गुलमोहर अपार्टमेंट परिसरात पाणी जमा होण्याची शक्यता असून सजग राहण्याचा इशारा जलसंपदा विभागानं यापूर्वीच दिला आहे. जुना तुळजापूर नाका ते तळे हिप्परगा रस्ता, पर्ल गार्डन ते पोपलवस्ती परिसर, जुना कारंबा नाका ते भोगाव बार्शी रोड तसंच काही रस्ते आणि वाहतुकीचे पूल देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्याची सूचनाही उत्तर सोलापूरच्या तहसीलदारांनी केली आहे. हिप्परगा तलावात गुरुवारी सायंकाळी 7 वाजता 60% पाणी होतं. ते मे महिन्यात झालेल्या पावसानं वाढून 84.54% झालं आहे. सध्या सुरू असलेला मान्सून यामुळं तलाव एका मोठ्या पावसानं भरेल अशी चिन्ह आहेत. त्यानंतर तलावाच्या दोन्ही सांडव्याद्वारे अनियंत्रित प्रवाह होण्याची शक्यता आहे. सध्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका आणि परिसरात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी मागील महिन्यात झाली. त्यामुळं तलावात पाणी मोठ्या प्रमाणात आलं. यामुळं 60 टक्क्यांवरून जलसाठा 84 टक्क्यांवर पोहोचला आहे. दरम्यान हिप्परगा तलाव भरत असल्यानं आजूबाजूच्या शेतात पाणी जाऊन शेतीचं नुकसान झालं आहे.